दररोज सकाळी बातम्यांच्या चॅनलवर एक पत्रकार परिषद सुरू असते आणि त्यामध्ये sanjay raut ही आपली भूमिका स्पष्ट करत असतात. राज्यात देशात घडत असलेल्या विविध मुद्द्यांवर sanjay raut बोलतात. सरकारचे आणि सत्ताधारी पक्षातील नेत्यांचे ते कान टोचतात. पण हेच sanjay raut शिवसेनेला आणि महाविकास आघाडीला संपवू शकतात अशा पद्धतीच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. यामध्ये खरंच किती तथ्य आहे? राऊतांमुळे महाविकास आघाडी आणि विशेषतः shivsena संपेल का? या सर्वच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊयात. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे खासदार sanjay raut हे कधी कोणाला काय बोलतील याचा काहीच नेम राहिलेला नाही. अर्थात आपण त्यांचे स्टेटमेंट गेल्या काही महिन्यातले अनालाइज केले तर एक गोष्ट मात्र लक्षात येईल की sanjay raut हे आपल्याला जसे वाटेल तशी भूमिका स्पष्ट करत असतात. रोखठोक आणि स्पष्टपणे बोलण्यासाठी sanjay raut ओळखले जातात, पण त्यांच्या बोलण्यामुळेच कुठे कुठे आणि कसा कसा मार बसतो याचा चांगलाच प्रत्यय काँग्रेसला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आला. त्याशिवाय नुकतीच त्यांची भूमिका जर आपण पाहिली तर होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावर लढण्याचा इशारा त्यांनी दिलाय. दरम्यान राऊतांच्या बोलण्याचा अर्थ महाराष्ट्र काँग्रेसने वेळेत समजून हातपाय हलवल्यास EVMवर खापर फोडण्याची नामुष्की त्यांना टाळता येईल. एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे काँग्रेसने एकीकडे आपला नवा मित्र म्हणून ज्यांना सांभाळण्याचे पुरेपूर कसर पार पाडली, त्याचे प्रयत्न केले, पण अशात काँग्रेसला आपले जुने मित्र गमवावे लागले हेही तितकंच सत्य. आता ज्यावेळी एकनाथ शिंदेंनी सत्तेतून बाहेर पडत शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतला त्यावेळीही त्यांनी आणि त्यांच्याबरोबरच्या नेत्यांनी आमचा वाद हा विठ्ठलाशी नसून विठ्ठलाच्या आजूबाजूला असलेल्या बडव्यांशी असल्याचं स्पष्टपणे म्हटलं होतं. sanjay raut यांची एकूण असलेली भाषा, त्यांची मतं या सगळ्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर त्या ना विरोधकांना पटणाऱ्या आहेत ना त्यांच्या आघाडीतील नेत्यांना. अनेक नेत्यांनी shivsena फुटली त्याच्या मागे सर्वात मोठं कारण sanjay raut असल्याचं जाहीरपणे म्हटलं होतं. यासोबतच uddhav thackeray यांनी जर sanjay raut यांना बाजूला केलं नाही तर त्यांच्या पक्षाला राजकीय भवितव्य चांगलं नाही असं देखील राजकीय वर्तुळात नेते असतील किंवा विश्लेषक असतील हे कायमच बोलत असतात. अशा परिस्थितीत मात्र uddhav ठाकरेंनी याबाबत अधिकची प्रतिक्रिया कुठेही आतापर्यंत दिलेली नाहीये. सकाळच्या ज्या पत्रकार परिषदा sanjay raut यांच्या होतात यावरून विरोधकांनी त्यांच्यावर टीकेचे बाण सोडल्याचं आपण पाहिलं होतं, ज्यामध्ये सकाळी उठून एक जण कोंबडा आरवल्यासारखा आरवतो असं म्हणत अनेक नेत्यांनी त्यांची खिल्ली देखील उडवलेली आहे. शिवाय महाराष्ट्रातील जनता देखील sanjay raut यांच्या वक्तव्याला कंटाळली आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही, कारण आम्ही देखील माध्यमात त्यांच्याबद्दलचे व्हिडिओ प्रसिद्ध करत असतो, त्यावेळीही लोकांच्या त्या व्हिडिओवरती संबंधित बातमीवरती येणाऱ्या प्रतिक्रिया हे तेच सांगत असतात. लोकांमध्ये sanjay raut यांच्या माध्यमातून ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल एक वेगळा मेसेज जातोय, तर दुसऱ्या बाजूला ठाकरेंची shivsena ही महाविकास आघाडीचा एक महत्त्वाचा घटक पक्ष असल्याने अप्रत्यक्षरित्या का होईना पण महाविकास आघाडीबद्दल देखील एक वेगळा मेसेज त्या माध्यमातून लोकांमध्ये जातोय, जो नक्कीच नकारात्मक आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल बोलायचं तर सध्या त्यांनी शांत बसण्याची भूमिका घेतल्याचं दिसून येते, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस जो आहे तो आपल्या संघटनात्मक बांधणीकडे लक्ष देत असल्याचं दिसून येते.
महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेनिथल्ला यांनी नुकताच नागपूर दौरा केला, ज्यामध्ये त्यांनी राज्यातील काँग्रेस नेत्यांशी चर्चा केली. आता चार महत्त्वाच्या पदांवरती कुणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एक म्हणजे विधिमंडळ नेता, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, विधानसभा गटनेता आणि प्रतोद. काँग्रेसमध्ये पण सर्व काही आलबेल नाहीये, कारण काँग्रेसचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. हा राजीनामा देताना त्यांनी सुशील कुमार शिंदे आणि त्यांची मुलगी खासदार प्रणिती शिंदे यांच्यावरती सडकून टीका केली होती. त्यांच्या कार्यपद्धतीवरती देखील अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपण यापूर्वी देखील बनवलेला आहे, तो तुम्ही आमच्या चॅनलला व्हिजिट करून पाहू शकता. पण जिल्हाध्यक्षांच्या आरोपानंतर या सर्व घडामोडींची पडताळणी प्रदेश काँग्रेस करणार का, असा देखील प्रश्न एका बाजूला विचारला जातोय. सामूहिक नेतृत्वाची एक पद्धत काँग्रेसमध्ये आहे. 2013 पर्यंत अशीच पद्धत भाजपमध्ये देखील होती. या सामूहिक नेतृत्वाची पद्धत प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्र देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आली आणि त्यांनी थांबवली. त्यानंतर 2014, 2019 आणि 2024 या सलग झालेल्या तीन पंचवार्षिक निवडणुकांमध्ये भाजपचा स्ट्राईक रेट हा चांगला होता. आता काँग्रेसला देखील सामूहिक नेतृत्वातून बाहेर पडून आपलं अस्तित्व सिद्ध करण्याची गरज निर्माण झाली आहे असं बोललं जातंय. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार sanjay raut यांचा जो धोका सध्या महाविकास आघाडी आणि शिवसेनेला आहे, तो धोका कमी करण्यासाठी किंबहुना टाळण्यासाठी ते नेमका काय प्रयत्न करतात आणि sanjay raut यांच्या बोलण्याने आणि एकंदर असण्याने खरंच महाविकास आघाडीला धोका आहे का, shivsena Sanjay राऊतांमुळे संपू शकते का, या सर्व घडामोडींबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.